नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. राज्यभरातून या योजनेला महिला वर्गाचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. राज्य सरकारकडून या योजनेचा जोरदार प्रचार केला जातोय. अशातच आता शिंदे सरकारची ही बहुचर्चित योजना अडचणीत आली असून राज्य वित्त विभागानं यासाठी होणाऱ्या खर्चावरून चिंता व्यक्त केली. तर सरकारनं सुद्धा यामध्ये ऑनलाईन फॉर्म घेऊन सर्वांना लाभ देण्याच्या नावाखाली आता जिल्हास्तरीय समिती गठीत करण्याचे आदेशित केले आहे. मंत्रिमंडळात चर्चा होण्यापूर्वी राज्याच्या वित्त विभागानं महिला व बालकल्याण विभागाच्या वर्षभराच्या कार्यक्रमासाठी आधीच 4677 कोटी रुपये वाटप करण्यात आल्याचं निदर्शनास आणून दिलं होतं. मात्र तरी देखील लाडकी बहीण योजनेला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राज्याची आर्थिक स्थिती पाहता आवश्यक निधीची व्यवस्था कशी केली जाईल याबाबत वित्त विभागाला चिंता आहे. तसेच आतापर्यंत 40 लाखाहून अधिक महिलांनी यासाठी नोंद केली असल्याची माहितीही समोर आली आहे. यापूर्वी रोजगार हमी योजनेचे कायद्यात रूपांतर केलं गेलं, मात्र 100 दिवसाच्या रोजगाराची हमी देऊन रोजगार हमी योजना फेल ठरली. यापूर्वी 2013 मध्ये राशन सबसिडीसाठी खाते काढायला लावणी ही योजना सुद्धा 2011 मध्ये टायनी ओडी या खात्याअंतर्गत 25,000 पर्यंत महिलांना ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी देणार ही योजना सुद्धा बारगळली. याशिवाय 2014 मध्ये भाइयो और बहिणो असं म्हणत मोदी सरकारनं 5,000 ओव्हरड्राफ्ट देणार म्हणून जनधनची खाती काढायला लावली. योजना 10 वर्षापासून कागदावरच आहे. 2016 जीवघेणी नोटबंदी, तेव्हाही नोटा बदलण्यासाठी खाती काढायला लावली. 100 पेक्षा अधिक कितीतरी फसव्या योजना आहेत. या योजनेत रक्षाबंधनच्या दिवशी सरकार 3000 रुपये खात्यात टाकणार असलं तरी भविष्यात ही योजना लागू होण्यापूर्वीच अडचणीची ठरत आहे.